मीठ. नमस्ते. आज आपल्याला खारे शेंगदाणे करायचे. मी कढई गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यात पाणी गरम करायला ठेवते. ह्या गरम शेंगदाणे बुडतीन एवढं पाणी टाकायचे. 200 ग्रॅम शेंगदाणे असेल तर 2 चमचे मीठ घालायचं. तर मी 1 किलो घेतलेले आहेत, 100 ग्रॅम, तर 10 चमचे मीठ घेतलेलं आहे. तर शेंगदाणे कढईमध्ये टाकूया गरम पाण्यात. शेंगदाण्याच्या वरती पाणी आलं पाहिजे. आणि हे मीठ त्याच्यामध्ये टाकून द्यायचं, म्हणजे शेंगदाण्याच्या आतपर्यंत हे मीठ जातं. 10 मिनटं उकळल्यावर उकळी आली की जरा वेळ झाकून ठेवायचे. पाण्याला उकळी आलेली आहे. आता जरा वेळ आपण 10 मिनटं झाकून ठेवूया. मी मुद्दामून लोखंडी कढईतच ठेवलेले आहेत उकडायला शेंगदाणे. आता लोखंडापासून थोडंफार लोह पण मिळतं. आता हे उकडून झाल्यानंतर चाळणीत काढायचे. चाळणीतून मग मीठ घालायचं. कमीत कमी याला 1 किलो मीठ तरी लागणार आहे. हे उकळून झाल्यावर चाळणीत काढायचं. चाळणीतून मग मीठ जराशी गरम करायला ठेवायचं मंद आचेवर आणि त्या मिठामध्ये परतून घ्यायचे शेंगदाणे. इतके छान होतात शेंगदाणे, भट्टीत कसे तयार होतात तसे शेंगदाणे तयार होतात. ते आपल्याला सहलीसाठी किंवा खूप भूक लागली असेल तर पटकन घेऊन खाऊ शकतो. यासाठी हे खारे शेंगदाणे करायचे. तर 10 मिनटं झालेले आहेत, ते काढून घेते शेंगदाणे. तर शेंगदाणे सगळे काढून घेतलेले आहेत चाळणीमध्ये. ते लोखंडी कढईमध्ये केले त्यामुळे ते असे काळपट दिसत आहेत. तर जरा कढई सुकी होतीये.
250 ग्रॅम जर शेंगदाणे असेल तर त्याला 1 वाटी पाणी घालायचं आणि 2 चमचे मीठ घालायचं. मी हे 1 किलोचे केलेले आहे, त्यासाठी 10 चमचे मीठ घेतलेले आहे मी आणि 1 लिटर पाणी घेतलेले आहे. आता मीठ टाकूया. पूर्ण 1 किलोचा पुडा आहे, तो पूर्ण लागणार आहे. त्या मिठामध्ये परतून घ्यायचे, चांगले गरम करून घ्यायचे. पूर्ण पाणी चाळणीतून शेंगदाण्याचं निघून गेलेले. आता त्या मिठामध्ये टाकूया. पूर्ण मीठ शेंगदाण्यापासून सुट्टं होईपर्यंत ते परतून घ्यायचे. हे मीठ नंतरून आपल्याला कशालाही वापरता येतं. आता हे शेंगदाणे आपले मिठामध्ये परतून झालेले आहेत. शेंगदाण्याने एकदम मीठ सोडून टाकलेले आहे, त्यामुळे हे परतून झालेले आहेत व्यवस्थित. आता हे आपण चाळणीत गाळून घेऊया.
केला चालू.
आता चाळून घेऊया, खाली मीठ राहतंय. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की खारे शेंगदाणे करायचे, ती आज मी इच्छा पूर्ण केली. तुम्ही पण असे खारे शेंगदाणे करून पहा, खाऊन पहा, कसे झाले ते सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. ते खारे शेंगदाणे काळे दिसतात, ते पण मी मुद्दामून केले का तर लोखंडापासून लोह मिळतो यासाठी लोखंडी कढईत केलेले, त्याच्यामुळे त्याचा कलर तसा आलेला आहे.